राम राम विद्यार्थी मित्रांनो, आजची माहिती खूप महत्वाची आहे. आपल्याला माहिती नसेल, मराठी व्याकरणाचं पहिलं पुस्तक हे इंग्रजी भाषेत लिहिलं गेलं. विल्यम कॅरी नावाच्या लेखकाने इंग्रजीमध्ये मराठीचं व्याकरणाचं पुस्तक लिहिलं. त्यानंतर 1836 साली दादोबा पांडुरंग तर्खडकरांनी मराठी भाषेचं व्याकरण, महाराष्ट्र भाषेचे व्याकरण हा ग्रंथ, हे पुस्तक लिहिलंय. कोणी लिहिलंय? दादोबा पांडुरंग तर्खडकर. आणि मग दादोबांना कशाची उपमा दिली आहे? पाणिनींची उपमा दिली आहे. पाणिनी कोण होते? तर पाणिनी हे पहिले संस्कृत व्याकरणकार होते, ज्यांनी अष्टाध्यायी हा संस्कृत ग्रंथ व्याकरणाचा लिहिला. आणि मग त्यांच्या नावाची उपमा दादोबांना देण्यात आली. दादोबा पांडुरंग तर्खडकर. लक्षात घ्या बाळांनो, तर्खडकर यांना उपाधी दिली. पण दिली कोणी? लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख यांनी ही उपाधी दिलेली आहे. आलंय लक्षात?